आज दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रेहमानिया हॉस्पिटल जवळ, मारी हायस्कूल जवळ, कौसा, मुंब्रा, ठाणे या ठिकाणी ठाणेवरून शिळफाट्याकडे जाणाऱ्या वाहनीवरती टाटा कंपनीचा M H forty six A F fifty seven seventy eight, मालक श्री जसबीर सिंग, चालक श्री गुरुमुख सिंग, वय वर्षे पन्नास, हेल्पर श्री हरप्रीत सिंग, वय वर्षे सतरा, मार्ग वसई ते बँगलोर, माल एकवीस टन ऑइलचे बॅलर या वाहन चालकाचे वाहनावरतील नियंत्रण सुटल्याने वाहन रस्त्यावरती पलटी होऊन ट्रकमधील ऑइलचे बॅरेल फुटून ऑइल रस्त्यावरती सांडले होते. सदर घटनास्थळी शहर वाहतूक पोलीस अधिकारी व कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी एक पिकअप वाहनासह व अग्निशमन दलाचे जवान एक फायर वाहनासह एक रेस्क्यू वाहनासह उपस्थित होते. सदर घटनास्थळी कोणालाही दुखापत नाही. सदर घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांकडून व अग्निशमन दलाचे जवान यांच्याकडून रस्त्यावरती सुमारे दोनशे मीटर सांडलेल्या ऑइलवरती माती पसरवण्यात आली आहे.